घोडावत विद्यापीठातर्फे एसजीयू आयकॉन 2024 जाहीर, 28 फेब्रुवारी रोजी वितरण. बॉलिवूड अभिनेता अर्जुन कपूरची उपस्थिती. संजय घोडावत विद्यापीठाकडून दिला जाणारा एसजीयू आयकॉन पुरस्कार 2024 यावेळी राहुल आणि दीपक कदम, गिरीश चितळे, सुनंदन लेले, डॉक्टर नाथानियल ससे, कुमारी ऐश्वर्या जाधव यांना जाहीर झाला. संजय घोडावत यांच्या वाढदिवसानिमित्त 28 फेब्रुवारी रोजी घोडावत विद्यापीठात सकाळी 11 वाजता याचे वितरण करण्यात येणार आहे. यावेळी बॉलिवूड अभिनेता अर्जुन कपूर विशेष उपस्थितीत राहणार आहे, अशी माहिती विश्वस्त विनायक भोसले यांनी दिली. ते पुढे म्हणाले की घोडावत विद्यापीठाकडून दरवर्षी संजय घोडावत यांच्या वाढदिनी कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, कृषी, उद्योग, वैद्यकीय क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या, समाजासाठी झटणाऱ्या खऱ्या हिरोंना एसजीयू आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. या अगोदर भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मानधना, पुढारीचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव, MIT विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर मंगेश कराड, ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक अशा महत्त्वाच्या व्यक्तींना प्रदान करण्यात आला आहे. यावर्षी ज्येष्ठ नागरिकांची अविरत सेवा करणाऱ्या माऊली केअर सेंटरचे संस्थापक राहुल व दीपक कदम यांना समाजसेवेसाठी, उद्योग विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे, दुग्ध व्यवसायात शेतकरी वर्गाला न्याय देणारे चितळे समूहाचे गिरीश चितळे यांना उद्योजकतेसाठी, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर नथानियल ससे यांना आरोग्यसेवेसाठी, क्रीडा पत्रकार समीक्षक सुनंदन लेले यांना क्रीडा पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्यासाठी, तसेच टेनिसपटू कुमारी ऐश्वर्या जाधव हिला उत्कृष्ट क्रीडापटूसाठी हा पुरस्कार दिला जाणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.